मी तुम्हाला दाखवणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. तर तुम्ही पहा, अगदी छान सिंपल सोबर आणि एकदम युनिक स्टाईल मध्ये डिझाईन केलेलं आहे. बॅक पोर्शन साड्यांच्या निरा येणार आहे, तिथे हा काट येणार आहे आणि पूर्ण झाक कॉन्सेप्ट मध्ये पैठणी साडी नावाने विक्री होते ती साडी तुम्हाला मी दाखवते, पाहू शकता. हे लेहरिया पूर्ण काम केलेलं आहे, लेहरियाचं कॉन्सेप्ट आहे आणि कुंदनकारीची हलकीशी डिझाईन दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते biggest textile manufacturing company Ajmera fashion मध्ये, जे स्वतः कपडे निर्माण करतो, घडवतो, म्हणूनच तुम्हाला स्वस्त आणि चांगलं दोन्ही देत असतं. मित्रांनो, तुम्हाला व्यवसाय करायचे तुमच्या स्वतःचा, तोही तुम्ही चांगल्या प्रमाणात करू शकता. कमीत कमी वीस ते पंचवीस हजाराच्या इन्व्हेस्टमेंट मध्ये तुमचा व्यवसाय सुरू होणार आहे, तोही घरात ना. काही वेळेस असं असतं बायकांसाठी की बाहेर न पडता ते काही करू शकतात किंवा काही ते करतात, जसं काही स्टोन लावणं किंवा काही ना काही वस्तू का बनवत असतात ज्याच्यानी त्यांना दोन रुपये मिळेल, स्टोन लावणं किंवा किचन बनवलं, असे काही कामं असतात ते करत असतात ज्याच्यानी त्यांना पैसे जनरेट होणार, त्यांचं घर भागणार, त्याचं काम ते करतच राहतात. घरात न बाहेर पडता तो कोणता काम करू शकता, तो काम मी तुमच्या संग घेऊन आलेली आहे साड्यांचा. मित्रांनो, साड्या सेल जर तुम्ही केल्या चांगल्या प्रमाणामध्ये महिन्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस हजारची इन्कम जनरेट होणारच होणार, कारण की साड्या प्रत्येकांची गरज आहे. तर चला आज आपण या साड्यांची व्हेरायटी पाहूया. सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे ऑर्गन्झा साडी. ऑर्गन्झा साडीची डिमांड प्रत्येक जाग्यावर आहे. साऊथला सर्वात अगोदर होतं, पण आताच्या टायमामध्ये असं नाहीये, प्रत्येक जाग्यावर ऑर्गन्झा साडीची डिमांड खूप आहे आणि जास्तीत जास्त पैशामध्ये मिळत असते. बट तुम्ही जर डायरेक्टली फॅक्टरीवरनं माल घ्याल तर तुम्ही तुमच्या कस्टमरांना स्वस्त सुद्धा देऊ शकता. तर ही साडी प्रॉपरली मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी छान बारीकीने काम केलेले आहे, कलीचं पूर्ण काम केलेलं आहे, पाहू शकता. विविंगचा जो काम आहे तो अगदी बारीकीने केलेला आहे. तसंच तुम्हाला पल्लू मध्ये टसल मिळते, टसल ही तुम्ही पाहू शकता, हँडमेड टसल आहे, अगदी छान. आणि बॉर्डर तुम्हाला अशी बारीकी सिरोस्की डायमंडची बॉर्डर मिळते. अगदी सुंदर सिंपल सोबर साडी आहे, उठून दिसेल तशी ही साडी राहणार आहे. प्रॉपरली लुक तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये कलर चार्ट सुद्धा अवेलेबल आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. तर तुम्ही पहा, अगदी छान सिंपल सोबर आणि एकदम युनिक स्टाईल मध्ये डिझाईन केलेलं आहे. बॅक पोर्शन, फ्रंट पोर्शन, तशीच तुम्हाला स्लीवची डिझाईन प्रॉपरली दिलेली आहे, पाहू शकता. विविंगचं हे पूर्ण काम आहे, फक्त तुम्ही तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग स्टिच करायचे राहणार आहे. पर्टिक्युलर ब्लाऊज पीस सोबत तुम्हाला येणार आहे साडेसहा मीटरची प्रॉपरली साडी राहणार आहे. ह्या बाजूला तुम्ही बघणार तर कस्टमर जे आहेत ना ते लाईव्ह परचेस करत आहे. प्रत्येक जागेवर तुम्ही पाहू शकता कस्टमर परचेस करत आहे. प्रत्येक लोक इथे येणं पसंत करत असतात. तुम्हाला जसं कलेक्शन हवं, प्रिंटेड साड्या किंवा तुम्हाला वर्क साड्या, ब्रायडल साड्या किंवा काटापदराची साडी, असे नऊवारी दहावारी, तसं तुम्हाला कॉटन साडी वर्क मध्ये जे एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे ते पाहिजे असेल, प्रत्येक वस्तू का तुम्हाला इथे मिळते, तेही वन ऑफ डेस्टिनेशन. मित्रांनो, बॉलिवूडमध्ये आता वन मिनिटाची साडी खूप जास्त विक्री होते, ते सुद्धा अवेलेबल आहे. प्रत्येक साड्यांचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळते. नेक्स्ट व्हेरायटी आपण पाहूया. अगदी छान सिंपल सोबर आणि अगदी सुंदर दिसणारा हा कलर आणि तशीच साडीचा पण लुक अगदी भारी तुम्हाला पाहायला मिळते. पाहू शकता काटाचं जे काम केलेलं आहे तेही तुम्ही पाहू शकता. खालच्या भागाला जे आहे ना साड्यांच्या निरा येणार आहे तिथे हा काट येणार आहे आणि पूर्ण झाक कॉन्सेप्ट मध्ये हा पटोला स्टाईल राहणार आहे. गुजरातमध्ये ही साडी खूप विक्री होते, तशीच महाराष्ट्रालाही होते, कारण की आपली काटापदराची जी साडी असते तशी ही साडी आहे. खूप सुंदर आहे, छान असा लुक देणारी साडी आहे. प्रॉपरली मी तुम्हाला दाखवेल तर तुम्ही पाहू शकता साडेसहा मीटरची साडी राहणार आहे आणि मी तुम्हाला ह्याची फिनिशिंग दाखवेल. जसं तुम्ही पाहते फ्रंट पोर्शन मध्ये तुम्हाला एकदम भरचक काम मिळते, तसंच जर मी तुम्हाला बॅक पोर्शन दाखवू तर बॅक मध्ये तुम्ही पाहू शकता रेशमचे जे धाग्यांचं यूज केलेले, जिथे कुठेही तुम्ही पाहू शकता नजराने कुठेही धागा मिस नाही झालेला आहे, म्हणजे एकदम फिनिशिंगचं काम तुम्हाला देते Ajmera Fashion. पल्लूचा जो कॉन्सेप्ट आहे तो रेड कलर चार्ट मध्ये पाहू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला इथे मिळते आणि धूपछाव सारखा कपडा इथे दिलेला आहे. सिल्क मध्ये तुम्हाला मिळणार आहे, हा सॉफ्टी सिल्कचा कपडा राहणार आहे. अगदी छान आणि सुंदर साड्या. मित्रांनो, साड्यांचे कलेक्शन भरपूर मिळणार आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणं सोपं नाही जाणार, म्हणून थोडेफार सॅम्पल आणले, ते सॅम्पल तुम्ही पहा. तुम्हाला सॅम्पल आवडतायत तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि डिटेल घ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. पैठणी साडी नावाने विक्री होते ती साडी तुम्हाला मी दाखवते, पाहू शकता. अगदी छान सुंदर अशी साडी, त्याच्यामध्ये कलर टोन पण अगदी भारी, गुलाबी कलर तसंच पर्पल कलर तसंच हिरवा कलर, हे कलर खूप रनिंग आहे पैठणी साडीमध्ये. आणि तसंच मोराची डिझाईन ही सुद्धा प्रचंड संख्यामध्ये रनिंग आहे. आणि अशी डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या कलर मध्ये वेगवेगळी डिझाईन पॅटर्न अवेलेबल आहेत, तेही Ajmera Fashion मध्ये. डिझाईन कॉन्सेप्ट एकापेक्षा एक तुम्हाला मिळून जाणार आहे, जसं कपड्याची क्वालिटी पाहिजे तशी तुम्हाला व्हेरायटी मिळणार आहे. प्रॉपरली ही साडीची मी लेंथ चेकआउट करेल, हे पहा तुम्ही बघू शकता किती मोठी ही साडी राहणार आहे. प्रॉपरली मी तुम्हाला दाखवते. हा पल्लूचा भाग आहे माझ्यासमोर आणि त्याच्यानंतर तुम्ही तिथे पाहणार तर तुम्हाला ब्लाऊज पीस मिळते. गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस आहे, गुलाबी कलरची पूर्ण काटाचं काम झालेलं आहे, तसंच विविंगचं काम झालेलं आहे. गुलाबी कलर तुम्हाला जे आहेत ना पल्लू मध्ये मिळत आहे आणि तोच कलर तुम्हाला ब्लाऊज पीस मध्ये मिळत आहे. मधल्या भागाला पर्पल कलरचं काम केलेलं आहे आणि तुम्ही इथे विविंगचं काम पण तुम्ही फिनिशिंग पाहू शकता. प्रॉपरली फिनिशिंग दोन्ही बाजूला जो तुम्हाला काटाचा बॉर्डर मिळते ते दोन्ही बाजूला तुम्ही पाहू शकता. अगदी बारीकीने काम केलेली अशी डिझाईन तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी मधून मिळणार आहे. स्टार्टिंग प्राइस सिल्क मध्ये राहणार आहे दोनशे रुपये. हो, दोनशे रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मिळणार आहे सिल्क साड्यामध्ये. अदरवाइज प्रिंटेड साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असेल तर नव्याण्णव रुपयापासून स्टार्टिंग प्राइस स्टार्ट होते. तर तुम्हाला कपड्याची व्हेरायटी भरपूर पाहायला मिळणार आहे, तशीच डिझाईन पण अगदी छान मिळणार आहे. व्हेरायटी एकापेक्षा एक आहे, पण शक्य तेवढं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. सर्व कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईनच्या टीमला कॉन्टॅक्ट करू शकता, लगच्या लगेच ऑर्डर प्लेस करू शकता. तसं तुम्ही इथेही येऊ शकता. आमचं प्रॉपर ऍड्रेस आहे Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअर. हे लेहरिया पूर्ण काम केलेलं आहे. लेहरियाचं कॉन्सेप्ट आहे आणि कुंदनकारीची हलकीशी डिझाईन दिलेली आहे. लाईट कलर चार्ट आहे. तुम्हाला डार्क कलर हवा असेल तर तुम्हाला डार्क कलर सुद्धा अवेलेबल आहे. चला नेक्स्ट व्हेरायटी पाहूया. हे पहा, अगदी छान. हा- हे जो कपडा आहे ना, तो तुम्हाला अगदी माऊ सुताचा मिळणार आहे सिल्क मध्ये. अगदी सुंदर सिंपल सोबर साडी राहणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार तर तुम्हाला सिल्वर जरीचं काम पाहायला मिळत. इथे तुम्हाला गोल्डन जरी सुद्धा मिळेल, सिल्वर मिळेल, तशीच कोपर जरीही मिळणार आहे. प्रत्येक वस्तू का तुम्हाला जर बघायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तसे तुम्हाला बॉक्स पॅकिंगची ही व्हेरायटी अवेलेबल केली जाणार आहे. तुम्हाला बॉक्स पॅकिंग पाहिजे, ही सुटकेस बॅग पॅकिंग आहे. तसेच इथे तुम्ही पाहणार तर तुम्हाला इथे झिपर बॅग पॅकिंग आहे. तुम्हाला प्रत्येक पॅकिंग एकदम छान प्रकारे देणारे, ज्याच्याकडे कस्टमर अट्रॅक्ट होणार आणि कस्टमर तुमच्यापासून घेणार आणि तशाच पद्धतीने तुम्ही नफा घेऊ शकता. तशी पूर्ण प्रोसेसिंग जाणायची असेल आणि मार्जिन कमवायचं असेल तर Ajmera Fashion तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. तर नक्की भेट घ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आपण पुन्हा भेटूया अजून नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.